नमस्कार मंडळी, हरभऱ्याची डाळ न शिजवता बेसन पिठापासून झटपट पुरणपोळ्या आपण बघत आहोत. एक वाटी ओलं खोबरं मिक्सरमधून बारीक केलं, त्यात थोडासा गूळ घातला आणि हे छान बारीक पेस्ट केलेलं मिश्रण एक चमचा तुपावर परतून घ्यायचं. यातच एक वाटी बेसन पीठ घातलं, उरलेला गूळसुद्धा यामध्ये घातला. टोटल एक वाटी ओलं खोबरं, एक वाटी बेसन पीठ आणि पाऊण वाटी गूळ आपण घेतलेला आहे आणि हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेत आहोत. एक चमचा तुपावर हे सर्व मिश्रण एकदाच घालून आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त वेळ परतत बसायचं नाही. जास्त वेळ जर परतत बसलं तर याचा अगदी घट्ट कडक गोळा तयार होईल. बघा, आपल्याला याचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे जे मिश्रण आहे ते थोडंसं गार होऊ द्यायचं किंवा थोडा वेळ आपण फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतो. या तयार पुरणाचे गोल गोल गोळे बनवून घ्यायचे आणि आपण पुरणासाठी जशी कणिक भिजवतो आणि पोळ्या करतो त्याप्रमाणेच कणिक भिजवायची आणि त्यामध्ये हा गोळा भरून याची छान पुरणपोळीची पारी तयार करायची. बघा, पुरण भरताना याप्रमाणे गोळा दाबायचा आणि वरची बाजू थोडीशी जाडसर ठेवायची असते. या पद्धतीप्रमाणे पुरण भरल्यास puranpoli फुटत नाही. वरचा असा गोळा तोडून घ्यायचा आणि मग याला थोडंसं दाबून छान अशी पारी तयार करायची आणि मग हलक्या हाताने puranpoli लाटून घ्यायची.
La da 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 do, la da, la da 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 da, la ba ba ya do, la da, la ba ba ya do, la da, la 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 do, ba ba da la da, la da da la da da la da da da, la da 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 ba da da.
बघा, अशी झटपट टंब puranpoli तयार झाली. पुरणपोळ्या ह्या सहसा फुटत नाहीत आणि छान तयार होतात. माझ्या फोटोवर क्लिक करा, त्यानंतर व्हिडिओज या शब्दावर क्लिक करा आणि माझे संपूर्ण व्हिडिओज बघा. झालं ना मंडळी, puranpoli बनवायचं टेन्शन खतम. तर मग अशाच पुरणपोळ्या बनवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.